आणि हे आता ह्या पाण्याच्या आतमध्ये आपल्याला ठेवायचे.
आलो का पाण्यात?
हा हा <laughs> आले तर हा का,
अयो आलात ना, आला भरपूर. हो.
कुठं भरपूर
काढा बरं. तर हे बघा दादाना मासे मस्तपैकी साफ करून दिलेत आपल्याला आणि वहिनीची तयारी पण झाली बघा. हम्म, एकच नंबर वास सुटला एक नंबर. तर फायनली मित्रांनो आपण आलोय नेहमीच्या जागेवरती आणि आपल्यासोबत नेहमीप्रमाणे बाबा आले. तर आज आपल्यासोबत बरीचशी गँग आहे, आपले सगळे घरातली मंडळी, परी वगैरे, हृदय सगळे आलेत. आणि आज आपण एका जबरदस्त युनिक पद्धतीने मासे पकडणार आहे. तर आज आपण मासे पकडण्यासाठी आणलेत बघा किती मोठे मोठे पराती आणलेत. या पराती आणि याच्यामध्ये आणल्यात खेकडी पकडून. तर या खेकडी आणि परातीच्या सहाय्याने आपलं आपण मासे पकडण्याचा प्रयत्न करणार आहे. बघूयात आपल्याला मासे किती भेटत आहेत. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा मित्रांनो, जबरदस्त व्हिडिओ होणार आहे. आणि ही पद्धत अजूनपर्यंत तुम्ही पाहिली नसेल, एकदम युनिक पद्धत आहे मित्रांनो, आदिवासी पद्धत आहे आपली. तर ही पद्धत तुम्हाला आज या व्हिडिओमधून पाहायला भेटणार आहे. तर चला वेळ न घालवता पटापट मासे पकडायला सुरुवात करूयात.
आणले निघ होय.
तर हे बघा सगळ्यात पहिल्यांदा तर आपण घेतले परात. दीदीना खेकडे आणले. तर सोड गं बाळा, काय आहे ते? आ पैसे? हे काय आहे? हे काय आहे? मासा नाही खेकडे. तर हे बघा मित्रांनो आपण एक खेकडे घेतले आणि एक दगड घेतले. तर हे बघा आता आपल्याला याच्यातच या पराताच्या आतमध्ये आपल्याला त्या खेकड्याचा हे करायचंय.
टाक टाकू वाळात जा, वाळात घाल, होय वाळात घाल.
तर हे बघा मित्रांनो आपण खेकडीचा थोडासा हे केलाय, पूर्ण बारीक नाही केलं, जसं ताटांना लावतोय आपण तसं. आणि याच्या खाली पूर्ण हे बघा चोळून घेतोय खेकडीचा जो हे आहे ते म्हणजे मांस आहे खेकडीचं छोटं ते. आणि त्याचबरोबर हे बघा हे खेकडीचं पूर्ण आता चोळून घेतलं. तर हे बघा मित्रांनो असं असं केलेलं आहे आपण. आता त्याच्यात आपल्याला एक दगड ठेवायचे, सप असं सपाट दगड ठेवायची पाण्यातली. हे बघा आता याच्यात दगड ठेवले आपण, एक दगड ठेवले. त्याचबरोबर आपल्याला दगडी ठेवायच्या बारीक बारीक असं दगडी ठेवायच्या. बघा हे घ्या रे दगडी तिकडून, पाण्यातल्या दगडी घ्या, तिथून पाण्यातल्या घ्या, घ्या पाण्यातल्या दगडी पटापट.
घ्या रे पाणीतल्या पाणीतल्या घ्या घ्या घ्या
चला ठेवायच्यात.
घ्या पा अगं मोठ्या
हा थोडे बारीक मोठे ठेवा, बारीक मोठे ठेवा. हा त्याच्यात ठेवा. तरी बघा आपण पूर्ण भरून घेतलंय. आता आपल्याला हे पाण्यात नेऊन लावायचे. तर चला आता पाण्यात नेऊन लावूयात. आता तिकडे पाणी, इकडे पूर्ण पोराने गडूळ केलंय पाणी. आता तिकडे जिकडे निवाळ पाणी आहे ना तिकडे लावूयात आपण.
ते तिकडे तिकडे लाव तिकडे.
हा आता आपण जाऊयात. हे खूप जड आहे, जड झालं एकदम, पोरांना घेता येणार नाही. आता आपण जाऊयात. चल ये बाळा.
पाण्यात का?
ए पाण्यात पार तिकडे बाबा.
मोबाईल नाही.
हे बघा मित्रांनो, इथं एवढं पाणी आहे फुल. थोडासा आपण खड्डा करूया त्याच्यामध्ये, थोडं आपल्याला परत ठेवता येईल तिथे आतमध्ये, परत ठेवता येईल अशी जागा करूयात मोठी थोडी.
नाना करू का मी
पायांना जागा करतोय मी. ए सर बाहेर चला, निघा पाण्यातून, पोरांनो बाहेर निघा.
तुला बाय
आणि हे आता ह्या पाण्याच्या आतमध्ये आपल्याला ठेवायचे.
घालू का पाण्यात?
हा नाही नाही घाले नको नको.
पाण्यात घालू.
हा तर मित्रांनो पहिली लावून झाली आपली मस्तपैकी. आता पाणी पटकन निवळवणार नाही, नाही तर मी तुम्हाला दाखवलं असतं. पाणी पटकन निवळवणार नाही कारण पाणी वाहत नाही. तर आपण पहिली तर लावून घेतले इथं पाण्यामध्ये. आता जेव्हा आपण काढायला येऊ ना तेव्हा तुम्हाला दाखवतो की कशी पाण्यामध्ये आहे ते. तोपर्यंत पाणी एकदम निवळून जाईल.
उद्या पाण्यात चालत
तर हे बघा मित्रांनो, आपले दुसरं पण तयार झाले, हे पण लावूयात. चला तिकडे लावूयात एक ठिकाणी.
उधर जाऊ, इधर जाऊ.
हे पण चाल तर इथं जागा करून घेऊयात आता आपण.
पोट पागिर बरं का खाली.
हा इथं थोडी जागा करून घेऊयात. इथं जास्त मोठं दगड आहे त्याच्यामुळे पायाने जागा होणार नाही. इथं थोडी जागा करून घेऊयात आधी. <laughs> याचं टेन्शन नाही, नुसतं खाली ठेवला की आपोआप तळाला जातोय मस्तपैकी.
जा तिकडे जाऊन बघ.
तर आता दोन लावलेत, अजून बाकीचे जे आहेत ते आता लावून घेऊयात. ते दाखवत नाही मित्रांनो.
दोन राहिलेत.
हा दोन ला राहिलेत, ते दोन्ही लावून घेऊयात आणि मग आपण बघूयात, वाट बघूयात की आपल्याला किती मासे त्याच्यामध्ये ये येत आहेत ते. एक पंधरा मिनटं आपल्याला ठेवायचे ते पाण्यामध्ये आणि त्याच्यानंतर काढायचे ते.
Two thousand years later.
तर मित्रांनो आता बराच वेळ झाला आपण ते लावले, परत जे असतात ते लावून ठेवले तर, आणि ते आता बघायला जायचं आपल्याला. तर बघूयात आपल्याला मासे आलेत की नाही ते कळेलच. आता आपला ट्रॅप आता थोडा थोडा पाण्यात दिसायला लागलाय. हे बघा पाण्यात दिसतोय थोडा थोडा, तिथे एक लावलेलं आहे आणि इकडे इकडचा पण दिसत असेल तुम्हाला, बघा पाण्यामध्ये लावलेलं आहे. तर आता आपण काढूयात.
होई ना बाळाक, तिकडं काय खात? पाणी पाणी पेती.
<laughs> चल ये इकडे, चल बाबा इकडे ये.
होय. अरे होय होय होय.
हा हा <laughs> आले
अयो आलात ना आला भरपूर.
अहो,
तर
हो
कुठं का भरपूर
हा का, काढा बरं.
हे बघा.
ॲक्च्युली आता मित्र मित्रांनो आता माशांचा ऑफ सीझन आहे.
हो वाव
ऑफ सीझनमध्ये पण आपण ट्राय करतोय, म्हणजे आपल्याला काय भेटतायत का मासे.
आलात.
हा आले तर
कुठं कुठं आहेत का?
हा यार हे बघा
दगडी काढा, दगडी काढा, त्याच्यातल्या सगळ्या दगडी काढा, मग कळेल आपल्याला. <laughs>
अरे जरा येळून टाकायला रे.
आल्यात
परीचं काय झालंय बघा तिकडं.
पप्पा खेकडे बी आले, खेकडे तुला बी आलाय.
हा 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 मग ते खेकडे आपण टाकलेले आहेत रे. हा हा
कुठं मासे येते रे?
बघ आलत ना.
<laughs>
कुठं रे?
बघ पळाला.
हे
ए मागं आला बघ इथं.
आलेत आलेत आले ते बघा मासे आलेत.
कुठं आलं? अरे उड आलाय.
<laughs> आणि आपला ट्रॅप जो आपण लावलेला तो सक्सेसफुली झालाय बघा.
बाबा बघ, हे बघा सोड.
हा हा अरे <laughs> हे बघा मासे आलेले त्याच्यात.
सोड.
सगळ्या दगडी काढा ना, सगळ्या दगडी काढा, म्हणजे मग हे होईल. काढा सगळ्या, हे पण काढून टाका, आपण परत लावू ते.
पण हे करा ना. काय रे?
हा तर हे बघा मित्रांनो मासे आपले पहिल्या याच्यामध्ये बघा किती मासे आले बघा.
ए पण खाली टाक, उडन उडन उडन.
<laughs> एकच नंबर मासे या टायमाला म्हणजे अजिबात मासे भेटत नाही, तरी पण आपण माशाचा एक भारी एक मासे पकडायचा एक नंबर प्रकार पाय पाहतोय.
परीना धरला.
आणि आपल्या पहिल्या याच्यामध्ये बघा एवढे मासे आले. तर तर आता बघूयात अजून हे करून, अजून जे आहेत आपले लावलेले ट्रॅप ते पण काढूयात आणि त्याच्यात बघूयात. तरी काय दाखवते का तू?
हे खेकडे आला काय?
हे बघा दुसरं पण आपल्या काढून आणलंय. आता याच्यामध्ये बघूयात आपण किती मासे आले. ते काढा बरं हे. अरे मासा उडाला बघ, इकडे उडाला मासा. काढा बरं दगडी एका ठिकाणी ठेवा, लई लांब टाकू नका, आपल्याला परत लागणार आहे बरं का. अरे पाणी लय पाणी लय राहिलं रे,
वाव वाव
हा
सरक ना.
पाणी लय राहिलं त्याच्यात. आलेत मासे. अरे दे उडाल तिकडे
येतो तिथंच तिथंच तिथंच
कुठे गेला?
<laughs> पळतायत बघ.
आलंच नाही.
हा आले तर लय नाही आले, लय नाही येते रे मासे, थोडेच येत आहेत पण येत आहेत.
पण पप्पा ये, पप्पा येतात तर आहेत ना पण.
हा हा येत आहेत पण आलेत बघ बाबा. <laughs> हे बघा सेम मुरे मासे, सगळे मुरेच मासे येत आहेत, बाकी दुसरे आलेले नाही आहेत.
हे हृदय सर बाजूला.
आपल्याला एवढे मासे आलेत दोन याच्यामध्ये.
एक तर दगड भेटली ना.
तर या पद्धतीला मित्रांनो बागडी पद्धत असे म्हणतात, बागडी मासे पकडण्याची बागडी पद्धत म्हणजे जे आपण ते परत ते जे ठेवतोय त्याला बागडी असं म्हणतात. हे बघा आपले एवढे मासे आलेत आणि आता आपण कंटिन्यू मासे संध्याकाळपर्यंत पकडणार आहे. तर बघू आपण संध्याकाळीपर्यंत किती मासे पकडणार आहे ते दाखवतो मित्रांनो, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
सॉरी बर का बाबा.
तर हे बघा मित्रांनो एवढे मासे आज आपल्याला भेटले. तर याच्यात काय मासे आपण थोडेसे जाळ्याने पकडलेत. तर आता हे बघा इथं वहिनी आपल्याला मस्तपैकी रेसिपी करून दाखवणार आहे त्याची. झाली का रे वहिनी तयारी झाली का? हां तर हे बघा दादांना मासे मस्तपैकी साफ करून दिलेत आपल्याला आणि वहिनीची तयारी पण झाली बघा. तर तेल टाकले आधी कढईमध्ये आपण.
मला मला झोका देऊ नको बरं का.
सगळे मसाले घेतलेत का इथं? लाईन लाईन हे मसाला वाटून घेतलाय का तू?
हा हा, पाट्यावर पाट्यावर कांदा आणि खोबरं.
याच्यात याच्यात काय काय? कांदा आणि खोबरं फक्त ना?
हा
कांदा आणि खोबरं वाटण वाटण घेतलंय बघा. हे कांदा भाजून घेतलाय आपला, कांदा आणि खोबरं भाजून घेतलाय ना, त्याच्यामुळे वाटण काळा दिसते.
हम्म.
तर थोडीशी हळद टाकली ना, हळद आहे काय मिरची, हळद टाकली बघा तेलामध्ये.
हळद आहे हळद. मिरची पावडर.
मिरची पावडर, तिखट मिरची पावडर ना, हा तिखट मिरची पावडर टाकली बघा.
हा.
आणि
उभा नको राहू, उभा तू डायरेक्ट फुटल.
अरे बस बस, किती तिखट करणार हा?
नाही तिखट, नाही तिखट होत, नाही तिखट होत, नाही होत.
नक्की ना?
जळलो.
हा टाक टाक. कुठलं का तो काळा मसाला वाटण ना, वाटण टाकायला लागलं ना.
वाटलेला मसाला. हा हा.
मस्त मस्त. हा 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 एक नंबर.
गेले आता.
तर मस्तपैकी मसाला बघा, सगळे मसाले मिक्स केलेत आता. हे बघा तळून घेते वेणी तो मसाला, वाटण वगैरे सगळे मिक्स केले त्याच्यामध्ये. आणि आपले मासे पण रेडी आहेत याच्यात जायला कालवणात. हा आणि बघा आपण पाणी ओतलंय त्याच्यामध्ये, आपल्याला पाहिजे कालवण तेवढं पाणी ओतून घेतलंय. तर आता याला उकळी येऊन द्यायची चांगली. सगळे मसाले वगैरे मिक्स करून झालेत. तर उकळी आली ना की त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये मासे टाकणार आहेत. आता वाट बघूयात उकळी यायची. गॅस पण आता आपण फुल केलाय. नाही तू काय इकडच्या चुलीवरून इकडे घेतलं काय?
तिकडला काय संपला?
गॅस संपला. Okay okay.
दोन दोन महिने शिकवले.
तर हे बघा आता आपल्या कालवणाला आलेले आहे उकळी आणि वहिनी हातामध्ये मासे घेऊन तयार आहे. टाक वहिनी टाक. तर मासे सोडलेत बघा त्याच्यामध्ये. आता माशांची एकदम साधी रेसिपी मित्रांनो ही, पण एकदम टेस्टी मासे होतात. आपल्या नदीचे मासेच टेस्टी असल्यामुळे कसे बनवले तरी कसे बनवले तरी ते एक नंबर होत असतात. हे काय रे वहिनी?
वरण.
हां मला वाटलं आळणी पाणी काढले का काय.
माशांचा
<laughs> तेच ना.
माशांचा आले बाई काढतात.
तर आता झाकण ठेवलंय आणि आपल्याला आता दहा पंधरा मिनिटं फक्त शिजवायचेत मासे मस्तपैकी आणि मग आपलं कालवण होईल ready.
A few moments later.
हम्म, एकच नंबर वास सुटला रे, एक नंबर.
हा, मग हे डायरेक्ट आपले जसं बनवायचं तसं.
होय नाही, एक नंबर कलर वगैरे आला ना, एक नंबर.
पण आता नाही आहे, कारण
झालं.
हा ओके.
आमचं आता
तर फायनली मित्रांनो हे बघा आपलं कालवण झालंय रेडी आणि आता बसूयात जेवायला आपण, बघूयात कसं झालंय ते. तर फायनली मित्रांनो जेवायला बसलोय आणि मस्तपैकी बघा वहिनींना बाजरीची भाकर वाढली मस्तपैकी कट करून. आणि इकडं रात्रीचं खेकडीचं कालवण आहे, हे बघा मस्तपैकी. आणि हे उचक वहिनी, आणि हे माशाचं कालवण. तर चला आता खाऊन घेऊयात.
सारखी माग माग चालली बरं का, फोन घेऊन पळल.
हा ना, मला एका कसं कळत नाही बरं का.
सगळे मासे संपत संपत आले ना का मग म्हणायचं लय भारी झाले तर.
नाही नाही, खरोखर त्याला तवा पळायला लागला का ना?
हा?
कसं?
एक, एक नंबर झाले.
नाही, रस्सा छान झालाय.
चला आता खाऊन घेऊयात पटापट. चला तर मित्रांनो आपण एक नवीन पद्धत पाहिली मासे पकडण्याची. चला आता भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या सगळे. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूयात आता नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.